वर्ण म्हणजे काय सांगा? वर्ण म्हणजे काय? वर्ण वर्ण
मूलध्वनी.
हा ते मूल ध्वनी म्हणजे काय आहे ते? हम्म
ई या अनुस्वाराचा उच्चार ग असा करावा.
नाही, वर्ण मतलब वर्ण एकूण. आता बघा, एकूण वर्ण तुम्हाला सांगितलं बावन्न. आता त्याच्यात लिहून घ्या तोंडा वाटे वर्ण म्हणजे हा तोंडा वाटे, तोंडा वाटे बाहेर पडणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूल ध्वनी ध्वनींना वर्ण म्हणतात. याच्यावर डायरेक्ट प्रश्न पडतात. हम्म वर्ण म्हणजे काय? तर तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूळ ध्वनींना वर्ण असे म्हणतात. त्याच्यानंतर लिहा अक्षर. आवाजाच्या किंवा हे काल पण लिहून दिलं होतं ना, काय लिहिलंय? पूर्ण उच्चारित खुणांना अक्षर असे म्हणतात. बरं, अक्षर नाही ते. त्यानंतर लिहा शब्द. हे बाकी आहे शब्द लिहा. ठराविक क्रमाने येणाऱ्या, ठराविक क्रमाने येणाऱ्या, ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला, अक्षरांच्या समूहाला जर काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्यांना शब्द असे म्हणतात. बघा, शब्द म्हणजे काय? ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला, ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला जर काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला शब्द असे म्हणतात. आता बघा, शब्द जर असं जर दिलं तुम्हाला, हे काय? ग तंप. काही अर्थ प्राप्त होतोय का? हम्म काही अर्थ प्राप्त होत नाहीये. मग हे शब्द नाही. हा काय शब्द नाही. याला अक्षरांचा समूह आहे पण काही अर्थ प्राप्त होतोय का? नाही. मग याचा जर क्रम चांगला केला, आता काहीतरी तुम्हाला समजतंय ना की पतंग म्हणजे काहीतरी आहे, तर याला पूर्ण अर्थ प्राप्त होतोय, तर याला म्हणतात शब्द. हा काय आहे? शब्द. हम्म या याला काही अर्थ प्राप्त होतो. इथे अर्थ प्राप्त होत नव्हता म्हणून काय तो शब्द नाही. अक्षरांचा समूह आहे पण काय आहे, अक्षरांच्या ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला शब्द असे म्हणतात. समजते? बर, आता लिहा वाक्य. असंच लिहा, ठराविक क्रमाने येणाऱ्या
अक्षर लिहिलं.
अक्षर ते काल लिहून दिलं होतं ना, हम्म लिहा वाक्य, ठराविक क्रमाने येणाऱ्या, आता शब्दांच्या समूहाला, कशाला? शब्दांच्या समूहाला, शब्दांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्या त्याला वाक्य असे म्हणतात. येते का लक्षात? बघा, वाक्य म्हणजे काय? ठराविक क्रमाने येणाऱ्या शब्दांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला वाक्य असे म्हणतात. आता मी म्हटलं मी म्हटलं उठ मी पाणी आणि त्याच्यानंतर म्हटलं ग्लास, काही अर्थ प्राप्त होतोय का? याला वाक्य नाही म्हणता येणार. तर मी असं म्हटलं की मला पाणी पाहिजे, याला काहीतरी अर्थ प्राप्त होतो, तर तो वाक्य असं म्हणतात. म्हणजे तुम्ही फक्त शब्दांचा समूह ठेवले एका पुढे एक वेगवेगळे, तर त्याला काही अर्थ प्राप्त होत नाहीये, तर ते वाक्य होणार नाही. येते लक्षात? लिहून घ्या.
सर वो लाइन क्या है सर, ठराविक क्रमाने वाक्य में वो जो ऐसा रहता
कोणती? ठराविक क्रमाने येणाऱ्या शब्दांच्या समूहाला काय
लाइन की ड्रॉ बोलते हैं ना.
रॅ रॅ हो जाता वो. हाँ, वो सिर्फ या कोई लगता.
येणाऱ्या रलया
हाँ, वो मराठी में तो समझ नहीं आता.
स्वर लिहून घ्या. ओठांचा एकमेकांशी लिहा, ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेचा किंवा जिभेचा मुखातील कोणत्याही भागाशी, जिभेचा मुखातील कोणत्याही भागाशी, ओठांचा एकमेकांशी आणि जिभेचा किंवा लिहिलाय त्याच्या पुढे किंवा जिभेचा जिभेचा तोंडातील कोणत्याही भागाशी किंवा मुखातील कोणत्याही भागाशी स्पर्श न होता, स्पर्श न होता,
कोण तोंडातील कोणत्याही भागातील
स्पर्श न होता तोंडावाटे जे ध्वनी बाहेर पडतात, तोंडावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर असे म्हणतात.
तोंडावाटे जे
ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर असे म्हणतात. बघा, स्वर म्हणजे काय?
एकमेकांशी एकमेकांशी किंवा जिभेचा
ओठांचा एकमेकांशी
किंवा जिभेचा मुखातील
हा किंवा जिभेचा
मुखातील कोणत्याही
मुखातील कोणत्याही भागाशी स्पर्श न होता, स्पर्श न होता
तोंडावाटे
ओठांद्वारे
तोंडा वाटे पडणाऱ्या ध्वनींना स्वर म्हणतात.
जे ध्वनी बाहेर पडतात.
क ख.
कोणता? हम्म हे बघा, म्हणजे हृदयातील हवा बाहेर पडताना कोणताही म्हणजे भागात, आता तुम्ही अ म्हणताय फक्त अ, तर कंठातून आवाज येतो है ना.
ओ
तुम्ही क म्हणता, आता क तर हा म्हणजे ओष्ठ, तो पण कंठी आहे, तर तुम्हाला त्यांचे उच्चार स्थाने पण आपल्याला शिकायचे. पहिले हे लिहून घ्या, हे स्वर म्हणतात. हां, त्याच्यानंतर त्याच्यातच लिहा,
सर खाली का
हां स्वर लिहा. स्वर स्वतंत्र उच्चाराचे असतात, स्वतंत्र उच्चाराचे. उपचार नको लिहिजा फक्त, हां उपचारचा अर्थ वेगळा होऊन जाईल, उच्चारचा अर्थ वेगळा,
उच्चार उपचार म्हणजे
इलाज करणे. हां
हा
चार.
ठीक आहे. आता लिहून घ्या खाली. आता चौदा स्वर कसे कसे आहेत त्याच्यात लिहून घ्या. स्वरांचे चार प्रकार पडतात. स्वरांचे चार प्रकार. पहिला लिहा ऱ्हस्व स्वर.
दीर्घ.
ऱ्हस्व स्वर किती आहे? पाच आहे.
पाच.
मग कोणकोणते आहे? अ, ई, पहिले वाले सगळे.
अ, इ, उ.
हा, अ, ई, उ वाला हा उ नाही आहे,
उ. पहिला आणि ध्रुव आणि
हा उ,
ध्रुव.
तृ आणि लु, याला म्हणतात लु. हे पाच कोणते आहे? ऱ्हस्व स्वर.
फिर
दुसरं लिहा दीर्घ स्वर,
ए I
आ, इ,
नाही रे
I आ
आ, इ,
तीन आहे. हा
आ
आ
ई,
ई उ
ई दुसरा,
दुसरा ई आणि दुसरा ओ.
उ
उ तीन आहे.
संयुक्त.
हा हे बघा पाच हे आहे, तीन हे आहे.
आणि
आता संयुक्त,
चार नाही, चार आहे आणि
बरोबर, संयुक्त चार कोणकोणते मध्ये? ए,
ए, ए, ओ.
ए ऐ,
E I O
O.
O, औ. आणि इंग्रजीचे कोणते? इंग्रजीतून आलेले इंग्रजी,
ए ओ अम आ अम आ ए ऑन है ना, ए ए और ऑन
इंग्रजी दोन. अरे ॲ आणि अ,
ए और ऑन
ॲ आणि अ, ए नाही. हम्म हे बघा ऱ्हस्व किती आहे? पाच. दीर्घ किती आहे? तीन. संयुक्त किती आहे? चार. आता इंग्रजी किती आहे? हम्म आता ऱ्हस्व स्वर आपल्याला माहिती आहे. आता त्याच्यात लिहून घ्या संयुक्त स्वर. पहिले आपण लिहून घ्या खाली सजातीय स्वरांच्या जोड्या. सजातीय स्वर. आता सजातीय स्वर म्हणजे काय ते लिहून घ्या.
सजातीय स्वर म्हणजे काय लिहून घ्या.
हा.
सर दोन मिनिट.
बघा, सजातीय स्वर ज्या स्वरांचे उच्चार स्थाने एकच असतात त्यांना सजातीय स्वर असे म्हणतात. आता सजातीय स्वर कोणकोणते बघा, पहिली जोडी अ आ ही पहिली जोडी, दुसरी
ई आणि
हा ई आणि ई, तिसरी उ आणि उ.
यू आणि
आणखी पुढे नाही,
ए ए त्याच्या पुढे आहे ना?
ते संयुक्त येत नाही याच्यात. संयुक्त म्हणजे तुम्ही म्हणाल ए ऐ ओ औ, ते हे संयुक्त येणार नाही, हे विजातीय स्वरांमध्ये येतात. विजातीय स्वर म्हणजे कसा, ए कसा तयार होतो, अ अधिक ई किंवा ई, तर मग त्याच्यामध्ये ते विजातीय एक सजातीय नाही म्हणजे दोन्ही वेगवेगळे स्वर असतात, ते विजातीय स्वरांच्या ह्याच्यात येऊन जातात. हां, तर ते आपण बघू आता संयुक्त स्वर कसे तयार झाले, ए कसा तयार झालाय, ऐ कसा तयार झालाय, ओ कसा तयार झालाय, औ कसा तयार झालाय, हे आपण पुढे पाहू. आता लिहून घ्या खाली विजातीय स्वर. मग सजातीय स्वराच्या किती जोड्या आहे? फक्त तीनच आहे.
तीन. आता विजय आहे का सर? पूर्ण डायरीमध्ये.
आता तुम्ही म्हणाल ए आणि अ हे येऊ शकता का, ते डाऊटफुल आहे, अजून त्यांनी काहीच सांगितलं नाहीये त्याच्यावर. कोणकोणते तुम्ही म्हणाल की ॲ आणि अ.
ते कसं इंग्रजीवाले इंग्रजीवाले
आता हे हे सजातीय घ्यायचे की नाही असं काही त्यांचं म्हणजे त्याच्याबद्दल काही सांगले गेलेलं नाही, फक्त यांना सामील सामील करून घेतलंय. हे कोणाच्या शिफारशीनुसार सामील झाले सांगितलं होतं का मंगळूरकर, मग सांगितलं होतं. आपण लिहून घेऊ वाटलं असतं पुढे जर लिहिलं नसेल.
सर मग लिहायचं का नाही?
नाही हे लिहू नका, डाऊट आहे ना त्याच्यावर, कशाला लिहिता.
एक जागा.
बघा हे झाला विजातीय स्वर. स्वर भिन्न उच्चार स्थाने असलेले स्वर, भिन्न उच्चार स्थाने असलेले स्वर कोणते? विजातीय स्वर. आता उदाहरणार्थ पहिलं बघा अ ई, हे काय विजातीय स्वर. दुसरं बघा आ.
ई किंवा तिसरं अ उ, या पद्धतीने. आता याच्या जोड्या जास्तही असू शकतात, असं नाही आहे की चारच येतील, है ना. फक्त त्यांचे उच्चार स्थाने कसे पाहिजे, भिन्न पाहिजे. उ उ ई उ ई उ, ठीक आहे, चारच लिहा.
तो चार और आएंगे ई.
हम्म हा येऊ शकता ना, भिन्न उच्चार स्थाने पाहिजे. आणखी लिहू शकता तुम्ही अ किंवा अ ई, दुसरा ई लिहू शकता, ठीक आहे नाही. या पद्धतीचे जे पण आहे विजातीय स्वर कसे आहे, भिन्न उच्चार स्थाने असलेले जे स्वर आहे ते विजातीय स्वर आहे. आता बघा हे अ आई हे कंठ्य, अ हे ई ई कोणते येतील, हम्म तालव्य, टाळूपासून ते हम्म ई ई तालव्य.
दंत.
त्याच्यानंतर आहे उ उ ओष्ठ्य, ओठांचा उपयोग होतो ते बोलताना, उ उ ओष्ठ्य. ठीक आहे. आता लिहून घ्या संयुक्त स्वर. हम्म संयुक्त स्वर.
संयुक्त स्वर.
आता लिहून घ्या पुढे, लिहा लिहा स्वरांचा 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 ऱ्हस्व आणि दीर्घ.
तो किसमें लिखा है?
नवीन खालच्या ओळीवर स्वरांचा ऱ्हस्व आणि दीर्घ, ऱ्हस्व आणि दीर्घ
आणि
उच्चार स्थानाने उच्चार स्थानाने स्थानाने शब्दांचे अर्थ बदलतात, शब्दांचे अर्थ बदलतात. बघा स्वरांच्या उच्चार स्थानाने, हा ऱ्हस्व आणि दीर्घ यांच्या उच्चार स्थानाने स्वरांचे सॉरी शब्दांचे अर्थ बदलतात. आता लिहून घ्या. बघा इथे लिहू आपण ऱ्हस्व स्वर, ऱ्हस्व आणि इथे दीर्घ. आता बघा हे आता सांगा बरं, पा ऱ्हस्व म्हणजे पहिली विलांटी, ऱ्हस्व म्हणजे पहिली आणि दीर्घ म्हणजे दुसरी विलांटी. मग पाणी आणि या पाणी, हा सांगा
आपने बोला था वो जो पाणीचा अर्थ हात होतो.
कोणत्या पाणीचा? हा, याचा अर्थ होतो हात. याचा अर्थ काय होतो? हात. चक्रपाणी, ज्याच्या हातात चक्र आहे असा विष्णू, चक्रपाणी. हा, आपण म्हणतो ना कोणाकोणाचं नाव असते चक्रपाणी, म्हणजे ज्याच्या हातात चक्र आहे. पाणी, या पाण्याचा अर्थ काय होतो? पाणी हात. आणि या पाण्याचा अर्थ होतो जल. हा, कोणत्या? हा, मग नावाचे अर्थ असतात ना. चक्रपाणी कोणाचं नाव असलं तर त्याच्या हातात चक्र असा विष्णू, ते विष्णा विष्णूचं नाव दिलं है ना. कोण कोणाचं नाव असते? दुर्गादास, दुर्गाचा दास म्हणजे दुर्गा आपली देवीचा दास. अंबादास
अंबाला
नाव असतात ना. हा
सर वो जो आपने वो हकू वो लगाए रो
हा हा बघा, तुम्हाला आहे ना व्होकॅब्युलरी तुम्हाला करणार करावं लागणार आहे, म्हणजे वाक्यप्रचार, विरुद्धार्थी, समानार्थी आहे ना, या प्रकारचे जे शब्द आहे ते तुम्हाला वारंवार वाचूनच होतील. ते कमीत कमी दहा मार्काला पडू शकता बरं. हां, आठ ते दहा मार्काला पडतात. दोन चार वाक्यप्रचार, दोन चार म्हणी, दोन तीन विरुद्धार्थी, अनेक म्हणजे अनेक शब्द शब्द म्हणजे समूहाला, वस्तूंचा किंवा शब्दांचा समूहाला एक शब्द है ना. आता तुम्ही जर सांगितलं की घोडे ठेवण्याच्या जागेला काय म्हणतात, तो हिंदीमध्ये म्हणतात, मराठीत
तबेला म्हणजे
गोठा गाईचा असतो, गाई म्हशीचा गोठा असतो. घोडे ठेवण्याच्या जागेला पागा म्हणतात, पागा.
पागा पागा
हा
पागा एक नट पागा पागा पागा
लिहा. शीर, शीर म्हणजे डोके, शीर म्हणजे डोके. आणि हे शीर, हा बरोबर, शीर म्हणजे रक्तवाहिनी.
वो आपलं
हा, रक्तवाहिनी लिहून घ्या. चंचू, हा कोणाचं नाव राहते ना चंचू, चंचू.
बॅट.
चंचू.
चिकनी चिकनी बातें करना.
संजू का सर मग चमचा
अरे थांबा ताई, थांबा. चंचू हा पहिला पहिला उकार. हा चंचू म्हणजे चोच. हा कावळ्याने त्याच्या चंचूमध्ये खडा पकडला आणि पाण्यात टाकला, तर चंचूचा अर्थ होतो चोच, चोचीमध्ये. त्यानंतर लिहून घ्या चंचू.
निष्णा
हा बरोबर आहे. मागचा आठवते का नाही? हा दुसरा उकार.
ये ले ले
हा बरोबर. निष्णांत, निष्णांत.
चंचू चोच
चंचू.
निष्णांत
सर निष्णात
हा बघा निष्णात म्हणजे माहित नाही का? म्हणजे प्रवीण. प्रवीण म्हणजे माहित नाही, एक्सपर्ट.
नहीं
आता माहित पडतं. हा
सर उसको हिंदी में क्या बोलते हैं? एक्सपर्ट
हा प्रवीणच म्हणतात ना, आहे ना.
आमच्या बाजूचा
हा जे पण आहे तुम्ही म्हणजे त्यांचे काही ना काही अर्थ आहे मराठी भाषेचे. आता तुम्ही जर नाव ठेवून दिलं बबलू, बबलूचा अर्थ काय होतो? काहीच नाही.
बबलू बब
म्हणजे लहान मुलांचे नाव ठेवतात ना बबलू,
बाबू बी म्हणतात सर आता.
आहे ना. हा जे पण आहे ते तर लक्षात ठेवा. हम्म. सूर,
देव दूसरा मुलगा देव
अय
हा सूर देव.
देव
हा आणि हा सूर,
आशिष कुठे क्लासमध्ये
सूर्य
हा बघा दुसरी विलांटी
आवाज.
आहे, सॉरी दुसरा उकार.
आता आशिष
आवाज
आवाजाचा सूर आहे का?
सूर तुम्ही म्हणता ना, सूर तो मिलाव ताल तो मिलाव.
आवाज
आवा
सुरताल.
आशिष टाळ्या वाजवणारे आशिष आहे.
काय सुरताल तर लाव. सूर म्हणजे देव.
आवाज
सलील,
सांग
सलील
सांग
कसे आहे?
नहीं
सलील.
पाणी. सलील म्हणजे काय? पाणी. सलील,
सर हे पाणी आणि ते पाणी एकच आहे का?
हो सलील. सलील म्हणजे लिहिलेने,
ठीक आहे.
जाळीतून बोललो मग
नहीं देखता ही नहीं.
लिहिले, लिहिलेने.
काय असतं सर?
मैं लिहिले काय?
सलील लिहिलेने, लीला असते ना कृष्णाची लीला, त्या लीलेने. हा
सर दोन लिहून द्या. लिहिलेली म्हणजे सर
हा तेच तर सांगतोय आपण. म्हणता ना भगवान तेरी लीला अपरंपार आहे, तर ती लीला जी असते ती ही लीला आहे सलील. लक्षात घ्या.
चाटू,
तो अ, काय म्हणतात, काटा घेण्याचा.
दे
हा जो चाटू आहे पहिला तो संतोष देणार आहे.
काटा.
संतोष
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
काटा सर, काटा
बरोबर आहे. तो घाटा जो करतात ना तो चाटू. लाकडी फळी
पापडा करतात, पापडा करतात,
बरोबर आहे. चाटू म्हणजे लाकडी फळी,
करतात बिबडे. त्याला त्याला असं सहारा.
बिबडे.
लाकडी फळी. धाव
संतोष देणारा.
सर, चाटू सांगतो देणारे म्हणजे काही समजलं नाही.
म्हणजे आनंद देणारे, मनाला सुखद असणारे. हम्म त्यानंतर मिलन, मिलन म्हणजे भेट. आणि मिलन म्हणजे मिलन म्हणजे मिटणे.
बस और क्या सर?
हा, अजून असतील पण आपण एवढेच लिहिले आहे, आहे की नाही? तर लक्षात घ्या, लक्षात घ्या, आज आपण एवढंच घेऊ. अजून तर बरंच बाकी होतं, मला वाटलं आज संपून जाईल, पण ते काही संपलं नाहीये.